आणि त्यानंतर ही पुढची बातमी आपण बघूयात मुंबईतली, कारण महाविकास आघाडीचं आणि मनसेचं सोबतच हे शिष्टमंडळ आज दुसऱ्या दिवशी निवडणूक आयोगासोबतच्या चर्चेसाठी गेलेलं आहे. आपण पाहतोय महाविकास आघाडीचं शिष्टमंडळ हे सध्या आयोगामध्ये दाखल झालेलं आहे आणि त्याची ही दृश्य अगदी दहा मिनिटांपूर्वी हे शिष्टमंडळ महाविकास आघाडीचं पोहोचलेलं आहे आणि राज्य निवडणूक आयोगाशी चर्चा केली जाणार आहे. वेगवेगळे मुद्दे आणि वेगवेगळे प्रश्न काल देखील या नेत्यांनी उपस्थित केलेले होते. आज देखील आता या पुढची चर्चा होतीये आणि निवडणूक आयुक्तांकडून, राज्य निवडणूक आयुक्तांकडून या सगळ्या प्रश्नांवरती नेमकी काय उत्तरं मिळतात हे बघणं विशेष उल्लेखनीय आणि महत्त्वाची बाब ठरणार आहे. यानंतर महाविकास आघाडीची आणि मनसेची एकत्रितपणे पत्रकार परिषद सुद्धा पार पडेल. तर Balasaheb thorat यांनी अगदी काही वेळापूर्वी या संदर्भातली प्रतिक्रिया दिलेली आहे. लोकशाही टिकवण्यासाठी आणि या सगळ्या आपल्या ज्या यंत्रणा आहेत त्यांच्यावरचा विश्वास अधिक बळकट करण्यासाठी ही चर्चा सुरू आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि या चर्चेसाठी सर्व पक्षीयांना निमंत्रण देण्यात आल्याचं देखील Balasaheb thorat यांनी बोलून दाखवलेलं आहे. तर महाविकास आघाडी आणि मनसेच्या सोबत आता शेकाप, भाकप हे देखील यामध्ये सहभागी झालेले आहेत. काल देखील शेकापचे Jayant patil या शिष्टमंडळाच्या सोबत होते, अजित नवले देखील होते. आज सुद्धा आपण पाहतो आहोत हे शिष्टमंडळ पुन्हा एकदा दुसऱ्या दिवशी चर्चेसाठी गेलेले आहे. या बैठकीतले काही मुद्दे देखील आपण बघतोय. Uddhav thackeray यांनी ही एक महत्त्वाची टिप्पणी केली आहे. शिवालय या कार्यालयामधून Uddhav thackeray, Raj thackeray, आदित्य ठाकरे हे एकत्रपणे काल गेलेले होते. आज देखील ते सगळे एकत्रच आपल्याला बघायला मिळतात आणि याच अनुषंगानं महत्त्वाची टिप्पणी केली जाते. सोबतच मतदारांची नोंदणी ज्या पद्धतीनं केली जाते ही सगळी यादी आम्हाला बघता यावी असं देखील Raj ठाकरेंनी म्हटलंय. वेदांत नेब आमचे प्रतिनिधी आपल्याला या विषयी माहिती देतील. वेदांत.
यामिनी, मतदार याद्यातील घोळ या संदर्भात पुन्हा एकदा आज हा मुद्दा उपस्थित करण्यात आला. Raj thackeray असतील, Uddhav thackeray असतील, Jitendra awhad असतील, हे वारंवार प्रश्न निवडणूक आयोगाला विचारतायत की जर मतदार यादी तुम्ही पक्षांना म्हणजे राजकीय पक्षांना का दाखवत नाहीत किंवा मग नवीन नोंदणी आहे मतदारांची ती का केली जात नाहीये, असा प्रश्न Raj thackeray यांनी विचारलेला आहे. त्यासोबतच सर्व राजकीय पक्षांचं जोपर्यंत एकमत होत नाही तोपर्यंत निवडणुका घेऊ नका असं Raj thackeray म्हणतात. सत्तेतील तीन पक्षांसाठी तुम्ही काम करत नाहीत, त्यामुळे निवडणूक आयोगाने एकमेकांवर म्हणजे राज्य निवडणूक आयोगाने केंद्रीय निवडणूक आयोगावर किंवा केंद्रीय निवडणूक आयोगाने राज्य निवडणूक आयोगावर ढकलाढकल करू नये आणि आम्हाला या प्रश्नांची उत्तरं मिळावी असं ते म्हणतायत. शिवाय आमचं तुमचं करू नका, आमच्यासाठी निवडणूक आयोग एकच आहे आणि त्यामुळे जे प्रश्न विचारलेले आहेत, ज्या शंका उपस्थित केल्या आहेत त्याची उत्तरं आम्हाला हवी आहेत असं हे सर्व पक्षाचे नेते म्हणत आहेत. आणि सोबतच आपण जर बघितलं तर आतापर्यंत जे महत्त्वाचे मुद्दे म्हणजे उद्धव ठाकरेंनी मुद्दा मांडला की
देशाचे प्रधानमंत्री.